तर मित्रांनो, थंबनेल जर बघितला असाल आणि असं का माझा शेवटचा व्हिडीओ असं का तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. याचं कारण मी शेवटी सांगेन. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? मी चेतन मांजरेकर आपलं स्वागत करत आहे आपलं लाडको kokan या यूट्यूब मराठी चॅनलवरती. तर शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज थोडी सुट्टी घेतली आहे, म्हणजे देवगडला डॉक्टरसाठी जातो आहे थोडं आणि त्यानंतर लगेच बँकेत जायचं आहे, दुसरं काम. तर आता डॉक्टरकडचं काम झालं आहे. आता ऑलरेडी वाजलेत 12:15, 12:30 होत आले. आईस कँडी घेतली आहे, खातो आणि निघतो. आणि इकडे कोण पण घेतला आहे आणि चला तर निघूया, बघूया आजच्या दिवसात आणखी काय होतंय घडतंय. ओके. अन्वीसाठी खायला घ्यायला आलो आहे, बघूया काय मिळतं. आईस्क्रीम बघ काय तर घे, चल पटकन, टाइमपास करू नको. 1 वाजत आला. तो खराब दिसतोय. ओके. आवलेवाडी मार्गे आलोय, त्याच्यामुळे पुढे तुम्हाला समुद्र पण, समुद्र नाही सॉरी, वाडातरची खाडी दाखवतो. आपल्या कोकणात ना बघण्यासारखं सुंदर सुंदर अशी दृश्य काय काय आहेत, म्हणजे सुंदर सुंदर ठिकाणं आहेत. आता भरती नाही आहे, भरती आणि पावसात ना मरीन ड्राईव्हला तर मागे काढेल एवढा भारी सीन वाटतो इथे, एक नंबर. हे समोर दिसतंय ते वाडातरचं हनुमान मंदिर. पूर्ण ओटी आली आहे आता. काही लोक बघा आतमध्ये खाडीमध्ये गेले आहेत. झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय माझा मोबाईल. काय गावला आता?
थांबवसा. ते काय ऐकूक नाही येत, काय करणार. थोडी पावती चुकली होती. बाबा, मी, आई आणि अन्वी. मग मी पैसे काढायला आलोय बँकेत. आई मला पैसे देते. होय ना आई? किती? 50,000?
ओके.
50,000 देते बोलते.
फोटो फोटो काढा.
आज जेवणामध्ये एक नवीन आयटम ऍड झाला आहे, समोसा.
घरी बनवले म्हणून सांग.
घरी बनवलाय असं खोटं नाही सांगू शकत, कारण काय तो आम्ही देवगडवरनं घेऊन आलोय. ही अळवडी आहे की काय आहे?
कोबी वडी.
कोबी वडी. ही लाल पालकची भाजी, डाळ, भात. ओके, दुपारचं जेवण एवढंच आहे. आणि ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ती बघा, लपली आहे ती बघा. बघूया. अरे वा, हे बघ, हे बघ. थांब, खाली येते मी आधी. मामा थांब, आहे ना, बघूया. आणि मी, आणि मी चांदो मामा बघतोय. हा बघ, हा बघ, हा बघ.
त्याचे गोल गोल करता.
100x झालेत ना, आता ह्याच्या पुढे झूम नाही होणार.
कोण चालतं तिकडे?
हा.
चांदण्यांच्या.
चांदणे.
हा, कोण चालता?
कोण चालता म्हणजे?
वरती दाखव, वरती कोण चालता? वरती कोण चालता दाखव.
थांब, आपण आता आपण हय बसलाव ना, आपण हय बघाय. हे बघ, गाडी गेली, गाडी गेली. ही बघ, गाडी गेली, गाडी गेली. वा, गाडी गेली. कोणाची गाडी होती?
कोणाचीच नाही.
हम्म?
कोणाची नाही.
चला मग झोपूया.
पप्पा, चांदो मामा दाखव.
हा? चांदो बाबू बघितलंच ना आता.
दाखव.
आता ह्याच्यात ना खय ना दाखव ना. थांब, खय दाबतो कॅमेऱ्यावरती.
दाखव.
काय दाखवू?
थांब.
काय दाखवू? चांदो मामा खय ना दाखवू?
दाखव.
हो काय चांदो मामा दिसता ना.
फोटो काढून दाखव.
फोटो काढून दाखवू. बावला, बावलास ना तू?
ओके म्हण, ओके.
गुड.
व्हिडिओ तर तुम्ही शेवटपर्यंत बघितलाच असेल. माझा शेवटचा व्हिडिओ मी अशासाठी थंबनेल ठेवला आहे की जेणेकरून लोक व्हिडिओ बघतील. तुम्हाला माहिती आहे, आता व्हिडिओ बनवताना असे हे वापरावे लागतातच. आणि त्याचं कारण म्हणजे काय, कारण काही नाही, 2025 आज संपतोय, उद्या 31 डिसेंबर आहे, पण हा व्हिडिओ तुम्हाला 31 डिसेंबरलाच बघायला मिळणार आहे. त्यामुळे ह्या वर्षातला माझा शेवटचा व्हिडिओ, 1 तारीखला परत नवीन व्हिडिओ येईल. Okay, thank you.